Nanded मध्ये गेल्या काही महिन्यांपासून बुलेट दुचाकींच्या सायलेन्सरमध्ये फेरबदल करून कर्णकर्कश आवाज करणारं सायलेन्सर लावण्याचं प्रमाण वाढत आहे. या बुलेट स्वारांना आळा घालण्यासाठी Nanded वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक सूर्यकुमार बोलमवाड यांनी दंडात्मक कारवाई सुरू केली आहे.
शहरात जे बुलेट धारक आहेत, आहे बुलेट धारक अवैधरित्या फटाका सायलेन्सर लावून फिरण्याचं प्रमाण वाढलं होतं. त्यासाठी आम्ही वाहतूक शाखेने त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सर्व जे अवैध सायलेन्सर आहेत, जे आपण वापरू शकत नाही, असे सगळे फटाका सायलेन्सर आम्ही जप्त केलं होतं. त्यासाठी आता तो सगळं सायलेन्सर आम्ही नष्ट केलेलं आहे, जेणेकरून एक मेसेज गेला पाहिजे की कोणी जर फटाका सायलेन्सर लावून फिरणार त्याच्यावर तर दंडात्मक कारवाई तर होणारच, पण त्यांनी जे खर्च केलेला आहे तो सुद्धा मातीत जाणार. तसंच नांदेडकरांना एक माझी वाहतुकीच्या संदर्भात अपील आहे, आपण यापुढं रहदारीचे सर्व नियम पाळा. आणि मी एक माझ्याकडून एक हे देऊ इच्छितो, Nanded मध्ये जर तुम्ही आपल्या रहदारीचे नियम पाळत असाल तर Nanded मी ट्रॅफिक मुक्त करून दाखवूया, हे फक्त तुमच्याकडून पूर्ण होऊ शकतो. त्यासाठी नांदेडकरांनी सगळे ट्रॅफिकचे नियम पाळावे आणि ट्रॅफिक पोलीस सहकार्य करावे, जेणेकरून ट्रॅफिक मुक्त होईल.
एकूण किती सायलेन्सर होते?
आता सुमारे 50 सायलेन्सर आम्ही ते नष्ट केलेले आहेत. अजून परत आम्ही कारवाई करीत आहोत. ज्या यापुढे जे फटाका सायलेन्सर लावतील त्यांची आम्ही गाडी डिटेन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या गाडी डिटेन.